सांगली जिल्ह्यातील आटपाडी तालुक्यातील नेलकरंजी गावात घडलेली ही घटना संपूर्ण महाराष्ट्राला हादरून सोडणारी आहे. 12वी शिकणारी साधना भोसले डॉक्टर होण्याचं स्वप्न उराशी बाळगलेली मुलगी, पण तिच्या आयुष्याचा अंत झाला, तेही तिच्या स्वतःच्या वडिलांच्या हातून. नीट परीक्षेच्या चाचणीत काही गुण कमी पडले म्हणून मुख्याध्यापक असलेल्या वडिलांनीच तिला लाकडी खुट्याने अमानुष मारहाण केली. तिला हॉस्पिटल नेण्याऐवजी ते दुसऱ्या दिवशी योग दिन साजरा करायला शाळेत गेले आणि घरी परत आल्यावर साधना बेशुद्ध अवस्थेत सापडली. रुग्णालयात नेताना तिचा मृत्यू झाला होता. साधनाचं स्वप्न, तिचं आयुष्य आणि तिच्या भविष्याची राख रांगोळी झाली, फक्त एका चुकीच्या वडीलधारी निर्णयामुळे. आपल्या समाजात पालकांनी आपल्या मुलांवर विश्वास ठेवणं खूप गरजेचं आहे. शाळेतील मार्क्स हे काय आयुष्याचं अंतिम सत्य नसतं, हे लक्षात ठेवा. गुण मिळतील, संधी मिळतील, पण जीव गेला की उरत नाही. साधना भोसलेला श्रद्धांजली आणि एक साकडं, मुलांचं स्वप्न तोडू नका, त्याचं बंधन बनू नका. गुणांच्या ओझ्याखाली दडपली गेली स्वप्नांची फुलं. गुणांच्या ओझ्याखाली दडपली गेली स्वप्नांची फुलं. बापाच्या रागाने विझली एक निष्पाप मूल. ही फक्त एक बातमी नाही, ही आहे एका मुलीच्या स्वप्नाची राख झालेली कहाणी. Sadhna Bhosle. अशाच सत्य आणि समाजाला विचार करायला लावणाऱ्या बातम्यांसाठी धैर्यशील टाइम्सला जरूर जरूर सबस्क्राईब करा. तुमची साथच आम्हाला धैर्य देते.